BRAHMAND NEWS आपले प्रथमतः स्वागत आहे. NPS धारक कर्मचाऱ्यांच्या बाबतीत वित्त विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. GR दिनांक 3/5/2024. राष्ट्रीय निवृत्ती वेतनधारक योजनेच्या अंमलबजावणीबाबत राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचे सभासदत्व संपुष्टात आल्याने देय ठरणाऱ्या लाभांबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 3 मे 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदरच्या शासन शुद्धीपत्रकानुसार वित्त विभागाच्या दिनांक 28 जुलै 2017 रोजीच्या परिपत्रकातील परिच्छेद क्रमांक 2 मध्ये सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना पुढील प्रमाणे सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. सदर परिपत्रकानुसार सर्व आहरण अधिकारी यांनी राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना अंतर्गत नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होणाऱ्या सभासदांची सेवानिवृत्ती दिनांकापूर्वी लगतच्या 3 महिन्यात अंशदाते कपात करू नये व कोषागार अधिकारी यांनीही देयक पारित करीत असताना त्याची दक्षता घ्यावी असे सूचित करण्यात आलेले आहे. तसेच सदर परिच्छेदामध्ये पुढीलप्रमाणे सर्व आहरण व संवितरण अधिकारी यांनी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या नियत वयोमान सेवानिवृत्ती दिनांकापूर्वी लगतच्या 1 महिन्यात मासिक अंशदान कपात करू नयेत व कोषागार अधिकारी यांनीही देयक पारित करीत असताना याची दक्षता घ्यावी अशी सुधारणा करण्यात येत आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 3 मे 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय आपण स्क्रीनवर सध्या बघत आहात. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAHMAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. BRAHMAND NEWS network, Akole, Ahmednagar.